शेतकरी मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज तारीख आहे तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर माझ्या पाठीमागे जो तुम्ही प्लॉट बघताय ही दोन वर्षाची आंब्याची लागवड आहे. जवळजवळ सत्तावीसशे झाडांचा हा प्लॉट आहे. लागवड अंतर जे आहे ते दहा बाय चौदा आहे. आता हे लागवड झाल्यानंतर रोपं आपण दिल्यानंतर लागवड झाल्यानंतर त्याच्या दोन छाटणी पण झाले. तुम्ही जर आता बघितलं तर खूप चांगल्या स्टेजला आणि त्याची काडी वगैरे बघितली किंवा जर त्याची खोडं बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीने झाडं सेट झाले आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही मोठ्या प्रमाणावर लागवड करता आणि मनुष्यबळ तुमच्या घरचं नसेल किंवा मनुष्यबळांची कमतरता असेल, मग त्या बागेतलं तण व्यवस्थापन असू द्या किंवा त्याचं फवारणी असू द्या किंवा त्याचं पाणी द्यायची व्यवस्था असू द्या, मग त्यासाठी आपण ड्रीप केली तर पाणी द्यायचा काही विषय येत नाही. आता तुम्हाला फवारणी करायची असेल तर मग मधलं अंतर जर योग्य तुम्ही ठेवलं तर तुम्हाला ब्लोअरद्वारे पण फवारणी करता येते. त्याशिवाय आता त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तणनाशकाचा किंवा तणाचं नियोजन. आता यावर्षी बऱ्यापैकी सगळीकडे महाराष्ट्रात पाऊस काळ खूप चांगला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी तण खूप जास्त आलं होतं. मग ते तुमची माळरान जमीन असू द्या किंवा मध्यम असू द्या किंवा भारी जमीन असू द्या, खूप जास्त प्रमाणात तणा तण यावर्षी स सर सर्वत्र आलेलं आहे. मग ते कोणतीही भाग असू द्या किंवा कोणताही भाग असू द्या. आता माझ्या मागं तुम्ही जर बघताय, आता हे बेडवर बेड आहे, ह्या बेड पूर्ण तुम्हाला बघितलं तर पूर्ण हे गवत सुकलेलं आहे आणि मधला बेड जर तुम्ही बघितला तर हे पूर्ण अजून ओल आहे. मग आपण काय केलंय, आपण सांगतो की तणनाशकाचा वापर करा, पण तणनाशक वापरताना राऊंडअप म्हणजे ग्लायफोसेट नावाचा जो कंटेंट असतो ते औषध तुम्ही कृपया वापरू नका, जे आंतरप्रवाही आहे, कारण ते झाडाकडून पण तुम्हाला अटॅक करतं. ज्यावेळेस तुमची झाडं मोठी आहे, दहा पंधरा वीस वर्षाची लागवड आहे, त्या काळात तुम्ही ते वापरलं तरी चालेल. पण अशी जर लहान लागवड असेल, मग तुमची ती सहा महिन्याची असेल, वर्षी असेल, दोन वर्षाची असेल, लहान लागवडीत शक्यतो झाडाच्या बेडवर किंवा झाडाच्या बुडामध्ये राऊंडअप मारू नका. आपण त्याला आता बेस्टी म्हणून आहे जे तणनाशक मिळतं ते आपण तिथं सध्या मारलं आहे आणि तुम्ही रिझल्ट समोर बघताय. हे न मारला जो मधला पट्टा आहे त्यामध्ये आपण रोटर मारून स्वच्छता करणार आहे आणि जो बेडचा भाग आहे जिथं आपला रोटर जाणार नाही त्या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर केला आहे. आता याच्यानंतर आता आपल्याला बऱ्याच ठिकाणी काय असतंय, आता पावसाळ्यात तणनाशक मारणं गरजेचं आहे, कारण ह्याला जर आपण तणनाशक मारलं नसतं तर ते गवत अजून खूप मोठं झालं असतं. आता ज्या बागेत तुम्हाला तणनाशकाचा वापर करायचा नाही तरी चालतं तुम्हाला. ह्याच्या अगोदर पण आपण बरेच व्हिडिओ टाकलेत ज्यामध्ये आपण ब्रश कटर, जे ग्रास कटर असतं गवत कापायचं मशीन, त्यानं पण खूप चांगलं तुम्ही तण नियोजन करू शकता. त्याचा फायदा म्हणजे आहे ते तण पूर्ण कुटी होऊन जागेला पडतं आणि कुजतं, एक चांगल्या प्रकारे जैविक मल्चिंग पण होतं आणि आपला खुरपणीचा खर्च पण वाचतो आणि तणनाशक पण फवारणी करण्याची गरज पडत नाही. किंवा ज्या भागात जास्त गवत आहे त्या भागात तुम्ही शंभर टक्के ब्रश कटर मारू शकता. तशा ही जी आपण बाग बघितली ही आता चार महिन्यापूर्वी लावली, चार पाच महिन्यापूर्वी लावलेली ही बाग आहे. आता या बागेत पण तण खूप जास्त आलेला आहे. आता इथं जर आपलं तण व्यवस्थापन करायचं असेल तर मधल्या बागेत आपण रोटर मारू शकतो.
पण जे बुडात आहे तिथं आपण तणनाशक आता मारलेलं आहे. तुम्हाला तणनाशकाच्या ऐवजी जर तुम्ही ग्रास कटर मारला तर हे पूर्ण असे बेड जे आहे किंवा झाड आहेत ते पूर्ण स्वच्छ होतात. तर आता एका ठिकाणी ज्या प्लॉट व्हिजिटला आल्यानंतर ज्या गोष्टी मला वाटल्या की तुम्हाला सांगितल्या पाहिजेत त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर तुम्ही जर बघितलं झाडावर कोणताही परिणाम नाही. ज्यावेळेस तुम्ही राऊंडअप वगैरे बागेत मारता त्यावेळेस पानावर डा पानं खालच्या साईडनं करपणे, त्याच्यावर टिपके येणे, डाग येणे, खराब होणे हा प्रकार होतो. पण तुम्ही जर इथं बघितलं तर झाडावर कोणताही इफेक्ट नाही. झाडं जशी आहेत तशी फ्रेश आहेत आणि झाडाच्या मधलं जे गवत आहे झाडाच्या बुडातलं ते पूर्ण सुकून गेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर तण व्यवस्थित आणि योग्य त्या योग्य त्या स्टेजला तणनाशकाचा किंवा ग्रास कटरचा वापर केला तर शंभर टक्के तुम्ही या तुमच्या बागेतलं तण व्यवस्थापन करू शकता. ह्याच्याबरोबरच आता ह्याच्यानंतर जी मोठी बाग आहे त्या ठिकाणी पण आपण तणनाशकाचा वापर केला होता आणि त्यानंतर आता मधला भाग रोटर घेऊन आपण जो दोन ओळीमधला आहे तिथं रोटर मारून स्वच्छता करतोय. शिवाय जो बेडवर गवत आहे बेडवरच्या गवतला आपण ग्रास कटरनं स्वच्छता करतोय. कारण आता ऑक्टोबर महिना जवळजवळ संपत आला. आता इथून पुढं आंबा बागेत मोहर येण्याचे वगैरे मोहर येण्याचा कालावधी चालू होतो, त्या काळात बागेत स्वच्छता असणे गरजेचं आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला तुमचे जास्त फायदेशीर ठरणार आहे. कारण की तुम्हाला जर बागेत तुमच्या कीड रोग रोगराई कमी करायची असेल तर बागेत स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की शंभर टक्के तुम्ही तुमच्या बागेतलं तण व्यवस्थापन कसं करावं हा जो प्रश्न तुमच्या बागा समोर पडला असेल तो नक्कीच दूर झालेला असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा तुम्ही तुमच्या बागेतलं तण व्यवस्थापन कसं करता हे नक्की तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पुढे पाठवा जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. धन्यवाद.